हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे आपल्या ब्लॉग मध्ये. तर आपण चाललेलो आहोत Kasmalला, तर नक्कीच पाहू शकता ही आपली पब्लिक आहे. आणि भावेश, काय आज आपल्याला करायचं सांगतो जरासा.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो Kasmalला आणि ही मागं दिसतंय ते आपली रायडर फॅमिली. काय रे गाईज? आणि आता आम्ही तुम्हाला डायरेक्ट Kasmalला भेटू.
कुठं आलं?
तर नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो Kasmalला आणि नक्की तुम्हाला आम्ही दिसू आमच्या ब्लॉग मध्ये पण सुद्धा. आणि पुढे आपली पब्लिक पण आहे आणि त्याप्रमाणे आम्ही आता सगळे काही करणार आहोत. आणि आपल्या सोबत बघा तुम्ही आमचा शुभम जंगम आणि पुढे पुढे नक्कीच आमच्या सोबत असणार आहेत, कारण आम्ही चाललो Kasmalला आमच्या गावात त्यांना घेऊन. आमच्या सोबत आमचे बहिणी सुद्धा आहेत आणि बहिणींना पण तुम्ही मिळवतो. ए बाबे, थांब. आणि आमच्या सोबत आमच्या गावातल्या पोरी सुद्धा आहेत. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आम्ही किती सुंदर सुंदर या वातावरणामध्ये चाललो आहोत. कारण अं, कारकेचा उपयोग एवढाच आहे. आणि आमचा प्र आमचा प्रणय लबडे सुद्धा आहे. आणि प्रणय लबडे लबडे सुद्धा दाखवतो आम्ही. निसर्गाची शान, आमची निसर्गाची शान आहे प्रणय लबडे. ए फुटे आरती घे.
बैगन.
घोटाळा लागतात मित्रांनो ब्लॉग मध्ये, कारण आमच्या गावातली जरा जास्त उंच ऐकतात. आणि आमचा एडिटर राज लबडे. प्रत्येकाची आशा असते, प्रत्येकाचा साथ असतो. मित्राच्या मागे या मित्र परिवारचा एक हात असतो. फ्रेंडशिप डेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छा भावेश आडम आणि भावेश फॅमिली मेंबर. आणि आता आम्ही बोलतो आमच्या जय घरतकडे. जय घरत हा असं एक व्यक्तिमत्व आहे. फ्रेंडशिप डेच्या दिवशी आम्ही भेटतो, कारणसह स्पष्टीकरण देतो, कारण आम्ही आहोत आपली घराची शान आणि मान. नक्कीच मित्रांनो, या कलियुगाच्या या कलियुगाच्या दृष्टिकोनातून पाहायला गेलो तर कलियुग सुद्धा खूप मोठे कमी पडेल. या फ्रेंडशिपच्या वातावरणामध्ये सुद्धा आपली गाव मात्र कमी पडेल.
अरे कहना क्या चाहते हो?
आता आपण आलो होतो वावशीला. वावशीला आलो आणि आमची वावशी जे जवळपास तीन किलोमीटर होते. अतिशय सुंदर नाश्ता आणि अतिशय सुंदर वातावरण वावशीला एक संध्याकाळी होतो. कारण एवढंच आहे मित्रांनो, थांबा ओव्हरटेक घेऊ द्या मला, ओव्हरटेक पण नाही. आपल्या Rutik Labadeच्या जवळ पोहोचणार आहे. आम्ही गाडी केले, माझी गाडी त्याला दिले आणि त्याची गाडी मी घेतली, कारण तो टेबल सीट आहे. जर माणसाने माणसाला समजलं नाही तर या माणुसकी चांगल्या खातच काय राहिला मित्रांनो, बरोबर आहे का नाही? तर अं, आता आम्ही नुकताच शिरवलीच्या इथे पोहोचलो. अं, काम चालू आहे आमचा कॅमेरा तुम्हाला दाखवेल काही ना कारण असतं. आणि आता आपण अमोल जंगम, आपली गावातील आनंद श्याम अमोल जंगमला भेट देत आहोत. आणि अमोल जंगम सुद्धा एक असं एक व्यक्तिमत्व आहे, त्याच्यामध्ये असलेला एक प्रत्येक तारेचा आशा अमोल जंगम. अमोल जंगम, कसं वाटतं तुम्हाला आपण आता इथं Kasmalला चाललो?
जास्त लेट झालेलं
जास्त लेट झालं मान्य करतो, पण आपण पोहोचायची चिंता लवकरच करू.
आलेले आपल्याला लवकर जायला लागेल, पडेल.
लवकरच जाऊ. हो, नक्कीच नक्कीच, आपण नक्कीच भेटू तिथे. आणि अमोल जंगम, तुम्ही आमच्या सोबतच राहा. चला, आपण नेक्स्ट भेटू. आम्ही आलो Rutik Labade घेऊन.
ठेवला बघ.
चालू आहे. अं, मित्रांनो, म्हणजे शिरोली गाव आम्ही आता नुकताच क्रॉस केलेलं आहे. अं, खड्डा आहे पण खड्डा दिसणार नाही, कारण मी चष्मा घातलाय काला कलरचा. आणि हे शिरवली गाव, शिरवली गावामध्ये आम्ही भेटलो, कारण शिरवली हा एक अतिशय सुंदर क्रिकेटच्या गावातील एक शान आहे. शिरवली म्हटलं की सगळीकडे छत्तीशी मध्ये तणावाचं वातावरण होतं, कारण शिरवली गाव हा असा क्रिकेटमध्ये उत्तम शाराशूर आहे. आणि आता आपण ऋतिक लबड्याला भेटतो, जेणेकरून आपल्या टीमचा लीडर कसा असावा तो Rutik Labade. आणि ऋतिक लबडेला आपण आता नुकतेच भेटत आहोत. Rutik Labade, कसं वाटतं तुम्हाला? असा लीडर असतो, त्याला व्हिडिओची चिंता नाही तर गाडीची चिंता असते. तर आपण आता मागं जाऊन आता मागची काय भेटेल. ए शुभम जंगम स्पॉन्सर पुढे गेले. नाही कोणा आम्ही चाललो Kasmalला एक अशी विजिट द्यायला, एक तारुण्याचं मंदिर, शिवशंकर मंदिर, ज्याला व्याघ्रेश्वरचं मंदिर म्हणतात. पिंड काय असते ती शिवशक्तीला म्हणते. ओम नमः भगवते वासुदेवाय नमः.
गाडी स्टार्ट कर.
रुको जरा, सबर करो.
ओके.
वैष्णवी जंगम आपटी गावचे आंदोलन.
आणि डिस्को डान्स आहे अथर्व जंग.
काय मला आता असं राग आलता ना त्या राजला गचून
ए राजला काय बोलू नको रे.
तेव्हा एकदा मला आणि एकदा ह्याला घातला घातला असता खाली.
हो सोन्या, ये इकडं.
अरे मग अरे माझी गालन झाली.
खूप छान असं नेचर पाहू शकता.
अमेरिका क्या कहता था, क्या हो तुम? आज हम कहते तू क्या है बे? हम
शिवश्री. चल आता व्हिडिओ चालूच ठेवतो. हा बा चंपाकली
माझी गालन झाली.
घालत झाली चंपाकलीची.
मग अरे काल उतरून पकडते गाडी चढ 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 चढत त्याला विचार, त्याला कशी.
अरे सुपर.
पुढच्या वर्षी पट्टीचा ड्रायव्हर पाहिजे तरच. पुढच्या वर्षी गाडी चेंज, नवीन गाडी स्कूटी. तुला कुठल्या येतात दुसऱ्या गाड्या?
बाय बसतात काही गाडी बाय जेवण असलं तरी पाहिजे, लॅब पाहिजे.
अरे ये ना भाई.
क्लायमेटची मजा घेताना हे बघ सेल्फीज. आणि इकडे पाहू शकता गाडी बंद पडलेली आहे.
मी पट्टीवरचा ड्रायव्हर आहे, मला गाडी येते, मी चालवतो.
येते चालत.
ती असली फुगलेली.
कोण कुठे येतो पट्टीवरचा ड्रायव्हर? हा घ्या घ्या. अण्णा जाते बघा आपले अमोल जंगम.
अरे या लवकर.
तुला चहा पण पाहिजे ना, खायला पण पाहिजे लगेच.
हो.
हा रोशनचा मित्र दिसतोय.
हो, खास जिगरी एवन जोडी आहे.
एक नंबरच्या
बरोबर.
नंबरच्या दोन वर्ष इथे अं, माऊली स्नॅक्स कॉर्नर, सोपान चव्हाण यांचं दुकान आहे, तिथे भेट द्या नक्की.
तर नक्कीच आपण पोचलेलो आहोत वायग्रेश्वरवर. आता आपण मंदिरात जाऊ. तर अथर्व, आपले बायकर्स आलेले आहेत सर्व. पाहू शकता आपण पार्क केलेली आहे गाडी. आपल्या दोन गाड्या राहिल्यात, नक्कीच येतील आता ते. आपण वेटिंग करतोय. तीन गाड्या राहिल्यात पाठीमागे.
सोन्याने जय.
King of the
बाजूला एंटर.
एक गाडी बाकी आहे आपली. वेटिंग करतोय आपण एक गाडीची. आता तीन गाड्या तर आल्या. तर नक्कीच तन्मय, तू रोशनला भेटायला गेलेलास काय?
रोशन तरी गाडी चालवतो, गाडी तू चालवतोय.
आहेत कुठं आपली पंटरला?
पडायला पाहिजे ना.
आयफोनची मजा घेतात तू पाठीमागे.
खाओ माँ कसम ससुर.
खूपच डेंजर असा रोड.
आणि तुम्ही पाहू शकता, खूप छान असा रोड आहे, मातीचा रोड आहे.
दगडे आहेत.
आणि इथे पाहू शकता पाय फुल पब्लिक आहे.
माझा बायसेप
बघून पण चालू.
असते असते असते.
माझा बायसेप पण बघू शकता तुम्ही. आता जिम लावले. बायसेप दाखवा.
जायचंय, जरा आहे, जायचंय.
रोम रोम भाइयों.
आणि रस्ता पाहू शकता आता तुम्ही, थांबा.
नाही गेलो खालचा आवाजच ना. खूपच चांगला असं रोड.
तर खूप थंडी वाजते मित्रांनो.
खूप थंडी.
जाम थंडी.
रोड पण असं आहे, तुम्ही असं बघू शकता.
तुम्ही रोड पाहू शकता यार.
गाड्यांची.
खूप छान असा रोड आहे.
Private road. पडला तर मोडला डायरेक्ट, पडला तर मोडला.
इथं पायऱ्या बांधायच्या आहेत. पुढच्या वर्षी पायऱ्या बांधतो आम्ही. आणि तुम्ही इथून पाहू शकता, इथे रस्ता तुम्ही बघाल तर येडे व्हाल डायरेक्ट. हा बघा.
खूपच असा.
केस कापली, गाडी आणली, चप्पल घेतली.
काय आला प्रॉब्लेम? अरे आम्हाला घेतच नाही तो, पब्लिकला घेतच नाही.
काय नाही, आपली पब्लिक दाखवत होतो कशी.
जय
हाय कर.
हाय गाईज, काय नाही बोलायसारखे.
जय काय बोलतो?
दोन शब्द बोल.
काय नाही, एक नंबर जयचा सगळा उचाकलाय, सगळा एक नंबर. तुम्ही समोर बघू शकता, बॅक कॅमेरा दाखवू शकता तुम्ही.
पाच पांडव दिसतो.
बॅक
सातवा पांडव आला साहेब.
नक्कीच बघू शकता तुम्ही. आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आणि घंटा वाजवायला विसरू नका.
Hello guys.
Hello hello guys, welcome to channel.
Okay
Chao channel, channel name Chao.
bye.
Subscribe करायला विसरू नका मित्रांनो.
आणि ल करा.
आणि करा, म्हणजे सबस्क्राईब अँड लाईक नक्कीच करा.
आम्ही आता बघू शकता शहरात चांगली पाहिजे.
यार मला मॉडल.
तर मित्रांनो नमस्कार, मी भावेश आडाप, माझं युट्यूबला चॅनल आहे.
ए याला सबस्क्राईब करा रे पटकन.
अरे थांब, युट्यूबचं नाव
जसं मला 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 माहिती ना.
नक्कीच स आणि ल कला, स आणि ल नसं नाही तर जा घरी, मला पण नाही माहिती.
आणि
चाय चाय
सबस्क्राईब अँड लाईक.
डॉली चाय वाला.
डॉली चायवाला.
नाही नाही, तुझ्या मका कोण
हा आपला रस्ता आला.
रस्ता आलेला आहे बघ.
तर काय आम्ही आलो व्याघ्रेश्वरच्या वॉटरफॉलला. तुम्ही बघू शकता बघा आमचा वॉटरफॉल. चला पुढे दाखवतो तुम्हाला.
आणि बघ.
तिकडे
काय आपला आता आता दिवस पोस्ट दिले दादा, फोटो काढ पहिले.
आता रमेश आणि सुरेश काय करतात तिकडे?
आलो काय मी वन साइड.
व्हिडिओ टाइम आहे.
ए आता ह्याच्या खाली टाका घे बाहेर बघू.
नको नको, पाण्यात ठेवला, पाण्यात ठेवला. हा रमेश आणि सुरेश आणि ही कालंद्री.
कालुंद्री. पाण्याला पाण्याला पण पाण्याची बाजू, पाण्याची बाजू चढतात ते पाण्याला, पाण्याला चढतात.
शिव व्हिडिओ आले, व्हिडिओ आले तर गेलीस आता गपलीत. बोंड्या काय आला बोंड्या? अरे गुलशन
गांजाडी कुठे आपला?
साप पायदेशी पायदेशी.
मुख्य काय करते बाबा जाऊन पाणी उडवलं बाबा चपडीने.
ए चांगल्या, अरे खाली ये चांगल्या. अरे रमेश गप बस ना, काहीतरी बॉडी काय दाखवतोस? हे तो रमेश बघ कसा बॉडी दाखवतोय बघ.
बाबा.
तर आपला आता एन्जॉय करून झालेला आहे, कंटाळले सर्व. हा ह्याला हा काय सोन्याने मके दिले आम्हाला सगळ्यांना एक एक.
अरे पण आम्हाला थोडाच भेटला ना.
तुला थोडाच भेटला काय? हे जा जयला नवीन आमचा
फोटो
फोटो काढून घेऊया.
तुम्ही आता
आपण आता चाललोय कुठं? मंदिराकडे,
मंदिरात
जय ब्रिजर मागतोय रे,
वायग्रेश्वर मंदिराकडे आपण चाललोय आता. आणि तुम्ही पाहू शकता सर्व पब्लिक धबधब्यावर फिरून आलेली आहे.
जय ब्रिजर मागतोय, काय करायचं?
ज्याला ब्रिजर वगैरे काय नाही लागत आहे. आपण पाहूयात आता. हा पाल्यातून आपण काढलेला आहे. अरे रमेश, रमेश कुठे गेला रे?
अरे रमेश,
ए रमेशला बोलवा रे.
काय मला येतो ना साहेब.
काय आद्या, काय आद्या, काय गाडी काय
महेश चालले.
महेश चालले आले.
गाडी आता मी घेतोय. आता राज आणि तुम्ही या. राज आता उतरवून खाली बरोबर.
खूप चांगला रोड आहे, तुम्ही पाहू शकता आता.
ए आणखी पायाला आला चिपक किलो.
नमस्कार मित्रांनो, आम्ही तुझ्याकडे चाललो आणि आजी हरवलेली आहे.
नाही नाहीये नाहीये.
जर आपण केलं विसरू तुम्ही गड्डे चाललोय आपण.
अरे काय चाललं?
आधीच घाबरते काय?
मान्यावर ठेवलं डायरेक्ट.
फायनली आपण आता पोहोचलेलो आहोत हर हर वायग्रेश्वर आई वर्धादेवी मंदिरात. तर पाहायला गेलात तर इथे खूप जुन्या ऐतिहासिक वास्तू आहेत. खरं मानलं तर एक अनोखा मंदिर म्हणून मानलं जातं या मंदिराला, कारण इथे शंकर मंदिरासमोर स्वयंभू वरदादेवी मूर्ती आहे. बघायला गेलं तर खूप साऱ्या गोष्टी आहेत इथे. जसं की आपण आता आतमध्ये आलेलो आहोत आणि इथे पाहू शकता इथे शेजारीच आपल्याला जेवण करण्यासाठी जागा आहे. व्हेज नॉनव्हेज दोन्ही चालतं असं बोलतात, पण शक्यतो व्हेज करावं, कारण मंदिरात नॉनव्हेज करणं खूप वेगळं वाटतं थोडं. मंदिराच्या आपण आतमध्ये पाहायला गेलात तर खूप जुनी वास्तू आहे, पाहू शकता तुम्ही. आणि पाहू शकता हे जे आजोबा आहेत ना, त्यांची एक रील्स मी पाहिली होती, त्यात त्यांनी मंदिराबद्दल व स्वयंभू वरदादेवीबद्दल माहिती सांगितलेली.
Hello hello, mic testing. तर अशा प्रकारे आपण आता आलेलो आहोत वाघ्रेश्वर मंदिरात आणि आता आपण पाहू शकता इथे शंकराची पिंडी आहे. आता खूप कालोख झालेला आहे इथे, तुम्ही पाहू शकता. आपल्या पुढे राज आहे. पिंडी पिंडी यार, तुम्ही यार डिस्टर्ब करता यार मला तुम्ही.
और एक्चुअली कैसा विषय मालूम है क्या, राज आ गई इसलिए ब्लर हो गया सब.
ब्लर ब्लर हो गया.
ऍक्च्युली विषय कसं आहे, गंभीर आहे, ब्लर झाला.
अथर्व, श्रेया पाय पडलात का? ओके, नक्कीच जाताना महाप्रसाद खाऊन जायचंय तुम्हाला. आणि अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता Atharva Patil and Shivashree Patil and Shravani Patil तुम्ही पाहू शकता. आणि अमोल जंगम सुद्धा आहे आपल्या सोबत.
नमस्कार.
नमस्कार. नक्कीच आता आपण वाघ्रेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यात थांबलोय आणि पाहू शकता तिथे प्रणय आपल्यासाठी वेट करतोय. अमोल सर आशीर्वाद घेतायत पुढील आयुष्यासाठी,
पुढील नाही, चालू आयुष्यासाठी,
चालू आयुष्यासाठी, त्यांच्या फ्युचरसाठी ते खूप सारं काय काय मागतायत. नक्कीच त्यांना प्रदान व्हावं ते सर्व. पाहू शकता तुम्ही इथून शंकराच्या पुढून एक छोटीशी खिडकी टाईप दरवाजा आहे आणि सीडी लावलेली आहे, तिथून आपल्याला बाहेर निघायचंय. हा प्रवेशद्वार आहे आणि हा बाहेर निघायचा द्वार आहे. अच्छा, बाबांची व्हिडिओ आलेली मी बघितली.
ही देवी आहे छावा, देवी आहे ती.
हा देवी आहे, माहिती आहे.
देवी नवसाला वगैरे पावते, पण तिची सेवा वगैरे केलीस,
काही हा मन भावे करायला पाहिजे.
पण अशी सेवा कर की तुला ती ती पण बोलली पाहिजे की या भक्ताने माझ्या पाशी आली आणि सेवा केली वगैरे.
हो.
मूल नाही होत तर मूल होऊन पण देते.
हा का? चला अमोल, जायचं आपण.
हो नक्कीच.
नक्कीच. आणि पाहू शकता सर्वांनी आशीर्वाद घेतलेला आहे, नमस्कार करून झालं सर्वांचं.
चला.
आता आपण निघालो बाहेर. ऍक्च्युली फक्त मनापासून आशीर्वाद घेतला त्यांनाच प्रसाद भेटलेला आहे,
हो.
जसं की मला भेटलेला होता.
मंदिरात येऊन पाय काय हे असं पोरी असतात हं?
हम्म हुशार व्यक्ती होते. शिव शिव आता तूच सांग यांना.
काय बोलायचं आता, नाही बोलायचं.
शिवश्री, तुला काय बोलायचं याच्याबद्दल?
मंदिरातून येऊन पाय.
जय जय रामकृष्ण हरी.
जय श्रीराम.
ए अरे कोण राहिला का?
हा, बाय बाय.
ए आप्पा.
पाहू शकता सर्व निघालेले आहेत आणि भावेश मागे राहिलाय.
आम्हाला काय.
भावेश शंभर टक्के.
आलाय.
हडपने आता काहीतरी मागणं मागितलंय. काय भावेश, काय मागितलंय तू?
सांगायचं नसतं, झाल्यावर सांगेल मी सगळ्यांना.
पहिलं लग्न.
उरकून टाकत वाटतं लवकरच.
अमोल तुझं दाखवत मी का?
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आपला ब्लॉग आणि तुम्हाला Kasmalला यायला आवडेल का नाही नक्कीच कमेंट करून सांगा. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगला.